नागपूर ते जळगाव जामोद श्रींच्या पायदल पालखीचा यात्रेचा भक्तिमय जयघोष. नागपूर जळगाव जामोद मार्गे श्री संत गजानन महाराज यांच्या पायदळ पालखी यात्रेचे भव्य आयोजन यंदाही उत्साहात साजरे करण्यात आले आहे. गेल्या तब्बल पंचावन्न वर्षापासून अखंड सुरू असलेली ही परंपरा भाविकांच्या श्रद्धेचा जिवंत दाखला ठरत आहे. नागपूर शहरातील निर्मल नगर येथून श्री संत गजानन महाराज मंदिर परिसरातून या पायी यात्रेला विधिवत प्रारंभ झाला. प्रारंभी नागपूर ते आसलगाव हा प्रवास खाजगी ट्रॅव्हल्सने पार पडत असला पडत होता. आसलगाव येथे श्रींचा प्रसाद घेण्यात आला. त्यानंतर आसलगाव येथून जळगाव जामोद मार्गे शेगाव या संत नगरीकडे पायदळवारी निघाली आहे. दिनांक आठ जानेवारी रोजी पायदळ यात्रा आसलगाव येथे दाखल होताच संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने दुमदुमून गेला. श्रींच्या नामघोषात जल्लोषात भाविकांनी यात्रेचे जोरदार स्वागत केले. या दिवशी दुपारी श्री डॉक्टर विवेक दिगंबर गावंडे यांच्या मळ्यात भाविकांसाठी महाप्रसाद व भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. दरम्यान आठ जानेवारी रोजी रात्रीचा मुक्काम जळगाव जामोद येथील कृषी विज्ञान केंद्रात ठेवण्यात आला. दिनांक नऊ जानेवारी रोजी पहाटे श्रींच्या पायदल पालखी श्री संत नगरीकडे मार्गस्थ झाली. श्री गजानन महाराजांच्या जयघोषाने संपूर्ण मार्ग भक्ती, श्रद्धा आणि शिस्तीने दर्शन घडत आहे.
महादेवाच्या पिंडीवर, पार्वतीच्या मांडीवर, बाई माझा गणपती कसा खेळतो, बाई माझा गणपती कसा खेळतो, भोळ्या शंकराचं डमरू वाजत, भोळ्या शंकराचं.
मी एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये पहिल्यांदा आलो, त्यावेळेस मला गजानन महाराजांनी प्रत्यक्ष आमनासामने दर्शन दिलं. त्यामध्ये ते एकच बोलत होते का आठ माणसं आले, आठ माणसं आले, आठ माणसं आले, असा त्यांनी उच्चार केला. आणि मी बाजूला असा पलटून पाहिलं तर ते नंतर मूर्ती मला दिसली नाही. ते त्यांची मूर्ती, त्यांचा तो फोटो मी फक्त माझ्या गावाला एका सुताराच्या घरी पाहिला होता. आणि ही आता माझी सातवी आठवी चक्कर आहे यांच्या आता शेगावला याची.
कना कना निमखेडा इथला हा भजन मंडळ आहे आणि अवघ्या दहा ते अकरा वाजतापासनं, अकरा वर्षापासनं आम्ही या पालखीसोबत जुळलेलो आहे.
बाकीचा.
आमचे अं, स्वर्गीय श्री राऊत दादा यांनी ही पालखी सुरू केली होती नागपूरवरनं. त्यांनी एकट्यानेच पालखी सुरू केली होती, पण आज जवळजवळ समजा भरपूर वर्षापासून पालखी सुरू आहे आणि आता आम्ही जवळपास अकरा ते बारा वर्षापासून जुळलो आहे पालखीसोबत. कंटिन्यू आम्ही अकरा वर्षापासून येतो. आमचा गोबडा पाटलाचा निमखेडा म्हणून रामटेक जवळ आहे, तिथला हा भजन मंडळ आहे आणि हरवर्षी या पालखीला येतो. आणि याला आम्हाला प्रोत्साहन दिलं आमचे सुनील दादा यांनी. हरवर्षी आम्हाला बोलवतात, मंडळ मंडळाला बोलवतात आणि हरवर्षी ते आमचे स्वागत करतात, तिथे मंदिरात सुद्धा बोलवतात आणि पालखीला या भजन मंडळाला प्रोत्साहन त्यांच्यामुळे सुरू आहे.
ठीक आहे सर. आणि एक असं महत्वाची अ, गोष्ट होती की त्यामध्ये अ, तुमचं जे आजचं मुक्काम आहे नेमकं कोणत्या ठिकाणी आहे?
अ, आजचा मुद्दा आमचा अ, कृषी महाविद्यालय जळगाव जामोदला आहे.
कृषी महाविद्यालय जळगाव. जळगाव.
ठीक आहे सर.
कॉलेजमध्येच राहतं हरवर्षी, त्यांच्याकडून पूर्ण व्यवस्था होते आणि तिथेच आमचं मुक्काम राहतं.
हां.